नमस्कार. लेखक Ramchandra Ikare यांच्या अक्षरांची रांग या लेखसंग्रहातील जीवन म्हणजे सुखदुःखाची रास हा लेख मी संदीप भास्कर जाधव तुमच्यासमोर सादर करतोय. जीवन म्हणजे सुखदुःखाची रास. अंधारात पिचल्यानेच सुखाची वाटे आस. अंधारात पिचल्यानेच सुखाची वाटे आस. जीवन म्हणजे असे सुखदुःखाची रास. जीवन म्हणजे असे सुखदुःखाची रास. सकाळी सकाळी हातात चहाचा वाफाळलेला कप, भोवतालची थंडी चहाची जवळीकता वाढवणारी, हातात मोबाईल, मोबाईलवर व्हॉट्सॲपचे मेसेज वाचणं सुरू असतं. घिसेपिटे संदेश वाचत असतानाच असा एखादा संदेश येतो की तोंडातून आपोआप येतं, वाह क्या बात है. अगदी कमी शब्दात जगण्याचं सूत्र आपल्यासमोर त्या संदेशानं ठेवलेलं असतं. कधी कधी भावनांचा, विचारांचा भला मोठा गुंता त्या एका विचाराने सुटल्यागत जाणवत असतं. अनेक विचारांचं काहूर आणि ओझं त्या शब्दांनी न कळत कमी झाल्यागत वाटतं. नि ओझं कमी झालेलं मन जगण्याचा मार्ग सापडल्यागत फुल टू फ्रेश होतं. या फ्रेशपणाला आणखी ताजंतवानं करण्यासाठी सोबतीला वाफाळलेला चहा असतोच. अगदी बऱ्याच वेळा अशी दिवसाची सुरुवात होते आणि मग अनेक कोडी सुटल्यागत आपण वावरू लागतो. काही क्षण पुढे सरकतात, दैनंदिन दिनक्रम सुरू होतो. येणाऱ्या प्रसंगातील आव्हाने हळूहळू सकाळच्या संदेशातील शब्दांना धूसर करू लागतात आणि जगणं हे वेगळंच आहे अशी मनाची समजूत होऊ लागते. त्या शब्दांनी क्षणभरात मनाला दिलेलं ताजेपण जगण्यातील आव्हानांसमोर, अडचणींनी संकटांसमोर काळवंडू लागतं. कधीकधी तर एक संकटाची माळच आमच्यासमोर उभी असते. मग प्रश्न पडतो की जगणं सोपं की अवघड? एका संकटाला तोंड देण्याचे आडाखे बांधेपर्यंत दुसरं संकट आमच्यासमोर ठाम उभं असतं. त्याच्याशी दोन हात करेपर्यंत पुढचं संकट. अशा अनेक घटनांचा दिनक्रम आमच्या वाट्याला आला की चहाच्या वाफेसारखं आयुष्य उडून गेल्यासारखं वाटू लागतं. मग अशाही स्थितीत मनाने स्थिर होण्याचा प्रयत्न आम्ही करू लागतो. ज्या गोष्टीपासून दूर जाण्याचा आम्ही प्रयत्न करीत असतो अथवा जी गोष्ट नकोशी असते, अगदी त्याच गोष्टी वारंवार पुढे येऊ लागतात.
सकाळी वाचलेला संदेश आणि वाट्याला आलेले प्रसंग यांचा कुठे ताळमेळ बसतो का याचा विचार सुरू होतो. उतावीळपणापेक्षा संयमाने वाटचाल सुरू होते. आलेल्या संकटांना पुन्हा विचारांनीच हरविण्याचा मार्ग नक्की होतो. मग पुन्हा मनाच्या पाठीवर सुविचारांची रांग सुरू होते. जगण्यातलं मर्म आणि संदर्भ सांगणारे, खचण्यापेक्षा वाचणं सांगणारे, पडणं नको तर घडणं सांगणारे असे अनेक विचार मनोपटलावर उमटतात. मग लक्षात येतो आपल्या जगण्याचा प्रवास. आपणच आपल्या दुःखांना कुरवाळल्याची चूक, जीवनाकडे पाहण्याचा आपलाच नकारात्मक दृष्टिकोन. अशावेळी एक गोष्ट प्रकर्षाने लक्षात येते, ती म्हणजे काळी पाटी. पाटी काळी असते म्हणूनच पांढरी अक्षरं उठून दिसतात. जीवनातील दुःख आणि संघर्षामुळेच सुखाला, त्याच्या अस्तित्वाला उंची प्राप्त होते नि जगण्याचा महोत्सव होतो. पूर्वप्रकाशित दैनिक लोकमत, दिनांक 31 जानेवारी 2018.